आता पुण्यातनं एक धक्कादायक बातमी समोर येते. ससूनमध्ये आणखी एक घोटाळा उघड झालाय. तर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनीच कोट्यावधींचा अपहार केल्याचं समोर आलंय. चार कोटी अठरा लाख रुपये या कर्मचाऱ्यांनीच हडपलेत. तर या प्रकरणी तेवीस जणांविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ससून रुग्णालयाचं अकाउंटंट आणि रोखपाल हे दोन मुख्य आरोपी यामध्ये आहेत. तर या दोन्ही मुख्य आरोपींनी सह्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून रुग्णालयाच्या बँक अकाउंटमधून स्वतःच्या इतर कर्मचाऱ्यांच्याच खात्यामध्ये चार कोटी अठरा लाख रुपये जमा केल्याचं उघड झालंय. खरं तर ससून रुग्णालयामध्ये हा प्रकार होण्याचं हे काही प्र-, पहिलंच प्रकरण नाहीये. अशा प्रकारचे अनेक प्रकरणं ससून रुग्णालयामध्ये घडत असतात. याआधी कुठे ड्रग्जचाच काळाबाजार होतो तर कुठे डीन आणि अधिष्ठाता एकूणच सगळेच कोणत्या तरी गुन्ह्यामध्ये सामील होत असतात आणि आता कर्मचाऱ्यांनीच हा मोठा अपहार केल्याचं समोर आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.